आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन संस्थापकाचार्य कृष्ण कृपा मूर्ती श्री भक्तीवेदान स्वामी प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने धामणगाव रेल्वे शहरातील आरोही रिसॉर्ट येथील दामोदर दुलाल दिनेश यांच्या उपस्थितीत श्री कृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला यावेळी हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे या महामंत्राचे संकीर्तन करण्यात आले त्यानंतर भगवान श्रीकृष्णांना जलाभिषेक दुधाभिषेक दहीभिषेक तुपाभिषेक मध व इतर वेशभूषा साकारून कार्यक्रमात प्रत्यक्ष जणू कृष्ण अवतारले असा भास होत होता त्यानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले यावेळी संजय काळे प्रताप सिंग यादव प्रवीण पोद्दार दिलीप भागवत आरोही रिसॉर्टचे संचालक प्रणव लुनावा चेतन कोठारी निलिमा बुदलानी शारदा साकुरे माधुरी साकुरे जया भागवत नेहा मुंदडा श्रीनिवास माताजी यांच्यासह श्रीकृष्ण जन्माष्टमी महामहोत्सव धामणगाव शहरातील भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी झाले होते जन्माष्टमी निमित्त आयोजित एस्कॉन समिती प्रभुदास यांनी आम्हाला आय आयोजित केलेल्या कार्यक्रमामध्ये आमंत्रित केल्याबद्दल मी विद्या सावळे प्राध्यापिका संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ प्रादेशिक कला विभाग कथ्थक नृत्यामध्ये प्राध्यापिका आहे अस्मिता संगीत निकेतनची नृत्य शिक्षिका मी आणि माझी संपूर्ण मू आम्ही इथे कृष्णलीला प्रस्तुत करण्यात आलो आरोही रिसॉर्ट हे अतिशय सुंदर आहे आणि इथल्या इस्पॉन समितीने आयोजित केलेली ही जी कृष्णलीलासाठी जागा आहे ही पण खूप सुंदर आहे येथील लोक आणि धामणगाव खूप खूप आभार हे त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं धन्यवाद सलमान खान द स्टिंग ऑपरेशन न्यूज धामणगाव रेल्वे